हा, अडकतो ना.
इथं थांबायचं बापा.
हो.
दाजी या इकडे. बापा. वजूरवाले या, सगळे वजूरवाले.
तिकडून, तिकडून, पलीकडून, पलीकडे होते.
बस तिकडे पडलाय.
आधी शेतात आहे, शेतात बघू.
चला, चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
चला, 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 पुढे. चला, चला, फास्ट, फास्ट. चला, चला. फास्ट, चला, फास्ट. Fast, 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 fast. चला, लिंबाजी. Fast, fast.
इथले फक्त शेतकरी आहे, ज्यांना शेतकरी आहे. बाकी सरकार आहे. तुमचं शेत.
बाया, मागे.
हे जरा बाजूला सरका. हे शेतकऱ्यांची बोलतोय. काय काय? पाणी साचलंय का
207 मिलीमीटर पाऊस झाला सर, 24 तासात 207 मिलीमीटर सर. 2 तीन वाजल्यापासून पाऊस होता, त्यामध्ये 12 तास पिकं पाण्याखाली होती.
पूर्ण, पूर्ण पिकं गेले इकडे.
कोण आलतं का?
कोणी आलं नाही.
आम्ही कलेक्टर साहेबाला बोलावं गेलो, कलेक्टर साहेब तिथून गेले, आमच्या पाठवून गेले, पण आमच्याकडे
कुंभारी केली.
आम्ही स्वतः गेलो सर.
म्हणून
सर, आम्ही इतकं पाण्यात आहे.
की कारण कोणीच आलेलं नाही.
सर्व आले बघा.
हेल्पलाईनला पण फोन केला साहेब.
साहेब आल्यामुळे सगळे आता गावामध्ये आज कोणी यायला पण तयार नाही आमच्या गावामध्ये.
हा.
हेल्पलाईन काय आहे इथे?
100 वर ते फोन केल्यानंतर तात्काळ मदत करायला येत असते, आलेलं नाही.
कोणी आलं नाही.
गावामध्ये पाणी होतं सर, कोणाची मदत नाही.
आता तहसीलदार आले नाही, कोणी कलेक्टर आले नाही, काय नाही.
आज सर सकाळपासून आले नाही तर आज सकाळपासून
जेवले नाही.
तुम्ही आले म्हणलं की सर्व आले साहेब.
आता कोणी आलं नाही.
काल सर फक्त आपले कृषी अधिकारी मस्के सर येऊन गेले का?
साहेब
आले.
तालुक्यामध्ये
रे त्याला काढू दे रे बा, उद्या टीव्हीवर येईल.
झालेला आहे. त्यापैकी ऑनलाईन 41,000 शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. 4,000 शेतकरी जे आहेत ज्यांनी ऑनलाईन केले नाही, त्या बाबतीमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आम्ही करण्याची सूचना दिलेली आहे.
आणि ते विम्याचे कधी मिळणार पैसे?
विम्याच्या बाबतीमध्ये सर, आता त्यांचं ऑनलाईन झाल्यानंतर त्याचं सर्वेक्षण 10 दिवसात होणार आहे. आता 2 तारखेचा हा पाऊस आहे, 72 तासामध्ये त्याची आपल्याला इंटिमेशन द्यायचं आहे. तर उद्यापर्यंत ते 72 तास संपतात आणि तिथून पुढे मग त्यांचं सर्वेक्षण 10 दिवसात पूर्ण करण्याचं मॅन्डेट आहे.
नाही, एक असं झालेलं आहे की 72 तासामध्ये जे काही ते ॲप वगैरे जे सांगितलेलं आहे ते कुठेही आतापर्यंत आम्ही ज्या ज्या गावात गेलो कुठेही चाललं नाही.
साहेब, चार्जिंग लाईटच राहील नाही सर आमच्या गावामध्ये. 72 तासात कुठून करणार?
नेटवर्क नसतं ते, चार्जिंगच नाही.
चालेल ना सर.
चालू तर करा ना.
नेट स्लो चालतंय सर.
स्लो चालतंय सर ते.
ऑफलाईन ते करून घेण्याची लगेच.
त्यांचं जे ऑफिस आहे तिथे आपण माणसं बसवलेले आहेत. तिथे 90% ऑनलाईन अर्ज.
दाखवा, चालतंय का? चालू चालू.
नेट चालत नाही सर.
चाललं तर चांगलंच आहे, म्हणजे उलटं चाललं तर मदत होईल शेतकऱ्यांना. इथे मग कधी करणार आपण ऑफलाईन? कधीपासून सुरुवात करताय?
ऑफलाईन सर, आता 4000 जे एकूण तालुक्यामध्ये शिल्लक झालेले आहेत, त्यामध्ये आता उद्यापर्यंत समजा नंतर जर काही लोक राहिलेले असतील तर त्यांचे आपण ऑफलाईन
इथे लगेच एक हेल्पडेस्क वगैरे करून सुरू करा ना.
लोकल लेवलला
सगळे तालुके दिले मानव तर पातळी वगळा.
कलेक्ट करून घेऊ ज्या लोकांचे
ते जरा करून घ्या प्लीज, कारण इथे काय आहे ना, त्यांची मदत होणार. आज पण कृषी मंत्री कुठून गेले फिरत, पण ते काही
आम्ही.
दुष्काळात होतो सर, आमच्याकडे कोणी आलं नाही बरं काय सर.
कलेक्टर साहेबाचे आम्ही कागद
अर्ध गाव पाण्याच्या बाहेर होतं साहेब, कोणी आलं नाही.
आमचं मंडळ गाळले 2021 आता मंजूर झाला विमा, ते सध्या आमचं मंडळ गाळले
सगळ्यात जास्त सर आम्हाला लोकांना आम्हाला
जे विमा त्यांना पण पैसे तसे मिळत नाही, पण इथे कृषी मंत्री आले.
नाही
जवळून गेले साहेब, जवळून गेले.
आम्ही बोलवलं तरी आले नाही सर.
ठीक आहे, चला हे पण करून घ्या साहेब, लगेच करून घ्या, घाबरू नका, आहोत सोबत आम्ही.
पुढे चालत राहा साहेबांना, पुढे चला. चलो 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 चलो.
राहुलजी, मग एक कृषी मंत्री इथून येऊन गाडीनी पुढे गेले, काय अर्थ आहे फिरून?
त्यांना फोन लावला तर ते नाही नाही, फोन लावला तर म्हणाले सरसकट द्यायचीच आणि काय पाहणी करायची. हा.
मग देऊन टाका 24 तासात.
हो, तेच फोन केला होता त्यांना.
हा.
त्यांची शुगर वाढली असेल एखाद्या वेळेस.
मूड सांभाळून
जिकडं जिकडं खरी गरज आहे तिकडं तर पाहणी केलीच नाही, जिकडं गरज.
हे साहेबाला ते सांगू लागलो तिथे गेलो शाळेत. हे अस्मितेचा विषय आहे. मी साहेबाला
हो.
ए पोरं बाजूला सरका.
बरोबर, ठीक आहे सर.
शाळा इथे.
चला सर का. व्हिडिओ झालं कॅप्चर करू पुन्हा. सर, कृषी मंत्री आपल्या तालुक्यातून जाऊन ह्या गावात आले नाहीत, फोन लावला होता, 15 किलोमीटरवरून गेलेत, त्यांच्या बाबतीत काय दोन शब्द?
हवे मंत्री ते हवे मंत्री.
आता फक्त आम्ही दौरा करतो, उद्या सकाळी बोलणार.
बरं, ठीक आहे.
फोटो काढ,
काढ, मी जातो इथून.
तुम्हाला न्याय मिळणार आपल्या न्यायालयाच्या बाजूने, आपल्या बाजूने.
थांब थांब, मग मी तरी काढतो.
चिखलातून जाऊ दे सर. गेलो गेलो. हा. या या या. Land cruise, land cruise. Archie कुठं बाबा? हा. ही खात गेली. हा. सभापती याला खड्ड्याचा अंदाजच नाही, कचाकच घालावी. बेस्ट आहे. बस. शुभम.